आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये संगणक वापरतो ना? मग आपल्याला माहिती आहे का की संगणक वेगवेगळ्या पद्धतीने कसा बंद किंवा पुन्हा सुरू केला जातो? तर इथे स्क्रीनवरती दिसत आहे ह्या तीन पद्धतीने. पहिला आहे स्टँडबाय, दुसरं आहे शटडाऊन आणि तिसरं रिस्टार्ट. बघा, उजव्या साईडला स्टँड बायचा सिम्बॉल दिलेला आहे, टर्न ऑफचा सिम्बॉल दिलेला आहे, रिस्टार्टचा सिम्बॉल दिलेला आहे. तर स्टँड बायचं सिम्बॉल ऑरेंज कलरने दिलेलं आहे, टर्न ऑफचं लाल रंगाने दिलेलं आहे आणि रिस्टार्टचं हिरव्या रंगाने. तर हे तीन पर्याय संगणकाच्या वेगवेगळ्या स्थितीबद्दल सांगतात, जे आपल्याला योग्य वेळी वापरण्यासाठी समजून घ्यायचे आहे. आता स्टँडबाय मोड म्हणजे काय? तर मला इथे सांगावंसं वाटतं, स्टँडबाय मोड म्हणजे संगणकाला कमी ऊर्जा वापरण्याचा एक पर्याय. या मोडमध्ये कम्प्युटर तात्पुरता बंद होतो, पण ते पूर्णपणे बंद होत नाही. स्क्रीन आणि हार्ड ड्राईव्ह बंद होतात, परंतु रॅममध्ये सध्याची माहिती कायम ठेवली जाते. तुम्ही स्टँडबाय मोडमध्ये ठेवलेली फाईल्स, प्रोग्राम्स आणि कार्य पुन्हा सुरू केली जाऊ शकतात जेव्हा कम्प्युटर परत चालू होतो तेव्हा. हे ऊर्जा बचत करण्यासाठी आणि लवकर सुरू करण्यासाठी वापरले जाते. उदाहरणार्थ, तुमचा लॅपटॉप स्टँडबाय मोडवर ठेवून ब्रेक घेतल्यावर तो लगेच पुन्हा सुरू होतो. मग शटडाऊन आणि टर्न ऑफ हे दोन्ही पण एकच शब्द आहेत. तर ह्यामध्ये काय होतं आहे? तर या मोडमध्ये कम्प्युटरची सर्व प्रक्रिया बंद केली जातात आणि संगणकातील सर्व सिस्टम घटक जसे की प्रोसेसर, रॅम, स्क्रीन इत्यादी पूर्णपणे बंद होतात. यामुळे संगणकाचा सर्व डेटा सुरक्षित ठेवला जातो आणि ऊर्जा बचत केली जाते. हे मोड वापरून तुमचा संगणक बंद केल्यावर पुन्हा सुरू करताना सर्व काही ताजं आणि रिकामं असतं. तर आपल्याला शटडाऊन करण्या अगोदर कसली काळजी घेतली पाहिजे? कम्प्युटर म्हणजे संगणक आपलं शटडाऊन करण्या अगोदर किंवा टर्न ऑफ करण्या अगोदर ज्या फाईल्सवरती आपण काम करत आहोत ते सेव्ह केली पाहिजे. कोणतीही फाईल किंवा प्रोग्राम बंद करण्यापूर्वी सेव्ह करणे आवश्यक आहे. जर तुम्ही सेव्ह न केल्यास तुमचे काम तुम्ही गमावू शकतात आणि मग परत आपल्याला त्या फाईल्सवरती काम करावं लागेल. सर्व उघडलेल्या प्रोग्राम्स बंद करा. यामुळे सिस्टम बंद करताना कोणत्याही अडचणी येणार नाहीत. आणि संगणक बंद करण्याआधी काही अपडेट्स डाउनलोड होत असल्यास त्याला पूर्ण होऊ द्या, कारण ते प्रक्रिया पूर्ण झाल्यावर बंद करणे योग्य आहे.
तिसरं आहे रिस्टार्ट. रिस्टार्ट म्हणजे संगणकाला पुन्हा सुरू करणे. या मोडमध्ये संगणक बंद होतो आणि लगेचच पुन्हा सुरू होतो. संगणकाच्या सॉफ्टवेअर समस्याचं निवारण करण्यासाठी आणि बदल लागू करण्यासाठी रिस्टार्ट करणे आवश्यक असू शकते. रिस्टार्ट केलेला संगणक पूर्णपणे बंद होण्याआधी सर्व चालू असलेल्या प्रोग्राम्स बंद होतात आणि सिस्टम रिलोड होतो. यामुळे सर्व नवीन सेटिंग्ज आणि अपडेट्स ताबडतोब लागू होतात. उदाहरण, तुमचा संगणक हँग झाला होता, त्यामुळे तुम्ही तो रिस्टार्ट केला. आता हे जे तिन्ही मोड आहेत, Standby, शटडाऊन आणि रिस्टार्ट, हे कुठे आपण वापरू शकतो? तर थोडक्यात आपण समजून घेऊया. Standby मोड साधारणपणे लहान वेळासाठी वापरला जातो, ज्यामुळे संगणक लवकर सुरू होतो. शटडाऊन एक दीर्घकाळासाठी वापरला जातो, ज्यामुळे संगणक पूर्णपणे बंद होतो. आणि रिस्टार्ट विशेषतः सॉफ्टवेअर किंवा सिस्टम अपडेट्स नंतर वापरला जातो. तर आता आपण बघूया ते हे जे तिन्ही ऑप्शन आहेत, हे तिन्ही मोड आहेत, कुठे असतात. तर आपण स्टार्टमध्ये गेलो आहे. बघा, उजव्या साईडला क्लिक करते त्यावरती बघा, लॉक, शटडाऊन, रिस्टार्ट आणि स्लीप मोड आहे ना. तर हे आपल्याला ऑप्शन दिसणार. बघा, संगणक उचितपणे बंद न केल्यास त्याचा काय परिणाम होतो? पहिला म्हणजे डेटा कमी होणे, दुसरं फाईल सिस्टम डॅमेज, तिसरं हार्डवेअर डॅमेज आणि चौथं कामाची कमामी.